नागपूरमधील ओबीसी मुलींच्या वसतिगृहात मुलीच्या विनयभंग प्रकरणातील आरोपी अद्याप फरार आहे. हपाल उज्ज्वला पाटील आणि सुरक्षा रक्षक रेखा आवरे यांना बडतर्फ करण्यात आलंय. नऊ महिन्यांपूर्वीच मुलींसाठी हे वसतिगृह सुरू झालेलं होतं, मात्र सात महिने होऊनही सुरक्षा रक्षक नाहीये, सीसीटीव्ही कॅमेरे नाहीये. विनयभंगाची घटना होऊन चोवीस तास उलटले तरी आरोपीला बेड्या नाहीये. या संपूर्ण प्रकरणावर आता संताप व्यक्त होतोय.
आणि वार्डन आणि तिथे गार्ड त्यांना आत्ताच मंत्रालयातून पत्र आलेलं आहे, त्यांना हटवण्यात आलेलं आहे. परंतु वार्डन आणि गार्डला हटवून हा मुद्दा सॉल्व्ह होणार नाही आहे, सुटणार नाही. वार्डन आणि गार्ड तर हे फारच छोट्या लेवलचे अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत. तर हा मुद्दा मंत्र्यांपासून सुरू होतो आणि मंत्र्यांपासून शेवटी तो उपसंचालक, सहाय्यक संचालक किंवा संचालक यांच्यापर्यंत पोहोचतो की ह्या अशा घटना घडतातच कशा, ह्या अशा घटना घडल्या पाहिजेत नाही, त्यासाठी त्यांनी काहीतरी प्रक्रिया केली पाहिजे.
एस बी सी मुलींच्या वसतिगृहामध्ये दोन असामाजिक तत्व मागच्या दरवाजातून फायर एक्झिटमधनं आत शिरले आणि मुलींचे किमती सामान व विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आणि त्या बिल्डिंगमध्ये, हॉस्टेलमध्ये सुश सुरक्षतेसाठी C C T V camera नाही, मुलींच्या जे रूम आहे त्याच्या आतमध्ये कडी नाही व्यवस्थित, त्यांना टूथब्रश लावून दरवाजे बंद करावं लागत आहे, चेअर आणि टेबल लावून दरवाजे बंद करावं लागत आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.